नमस्कार, आज आपण रेशनच्या तांदळापासून टोमॅटो कुरकुरे आणि टोमॅटोची चकली बनवणार आहोत. तर चला पटकन बघूया रेसिपी. त्यासाठी मी 1 किलो रेशनचे तांदूळ छान असे धुवून घेतलेले आहेत 3-4 पाण्याने. नंतर त्यांना पाण्यात मी भिजत ठेवलेलं आहे 2 दिवस. त्यानंतर आपण इडलीसाठी जसं बॅटर बनवतो तसं ते मिक्सरमधून छान आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि रात्रभर ते पीठ तसंच राहू द्यायचं आहे, जसं इडलीसाठी आपण बनवतो तसं. सकाळी उठून पातेल्यामध्ये गरम पाणी टाकायचं, जेवढं पीठ असेल तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं, मीठ टाकायचं. पाणी छान असं उकळलं गेल्यानंतर आपला जो बॅटर आहे तांदळाचं, जे आपण इडलीच्या बॅटरसारखं पण थोडं पतलं करायचं आहे आपल्याला, तर रात्रभर आपण ठेवलं होतं ते बॅटर आपल्याला हळूहळू या पाण्यामध्ये टाकत जायचं आहे. यासाठी आपल्याला 2 माणसांची मदत लागेल, एका जणाकडून नाही होणार. एकाने बॅटर टाकायचं आणि एकाने चाटूने हलवत राहायचं. हळू बारीक गॅस आपल्याला ठेवायचा आहे, खूप मोठा फ्लेम नाही ठेवायची आहे. हळूहळू आपल्याला याला हलवत राहायचं आहे, कारण मग याच्यात गाठ नाही पडणार आणि जर तुम्ही मोठा गॅस ठेवला तर ते एकदम पटकन शिजेल आणि गाठ पडेल त्याच्यामध्ये, म्हणून ते हळूहळू आपल्याला चाटूने फिरवायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. तर आता याच्यामध्ये आपण इथं चटणी टाकली आहे, चटणी पावडर. तुम्हाला तिखट जसं लागेल त्या पद्धतीने तुम्ही चटणी पावडर टाकायची. थोडंसं तेल टाकलेलं आहे आपण आता याच्यात 2 चमचे तेल टाकले आणि 2 चमचे आम्ही चटणी पावडर टाकली 1 किलो तांदळाला. थोडं पाणी अजून लागत होतं तर गरम पाणी साईडला करून ठेवायचं आहे आणि गरम पाणी टाकायचं आहे. आता तांदूळ पाणी किती, कधी जुने तांदूळ असतात तर ते जास्त पाणी शोषून घेतात. तर इथं मॅगी मसालाचं एक पाकीट मी टाकलं आहे, थोडी टेस्टी येते त्याला, आंबट चिंबट अशी. तुम्हाला हा मसाला नसेल टाकायचा तर तुम्ही आमचूर पावडरही टाकू शकतात त्याच्यामध्ये. थोडंसं जिरेपूड टाकली आहे, आमचूर पावडर टाकलं तरी देखील आंबट चिंबट चव येईल. चाट मसाला टाकू शकतात आणि हे सगळं मिक्स करून थोडंसं शिजू दिलं. आता इथं टोमॅटोची प्युरी टाकून घेतली आहे. टोमॅटो हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेत, फाईन असं एकदम बारीक पेस्ट केलेली आहे आणि त्याची आपण टोमॅटोची प्युरी टाकली. तर इथं मी 5 टमाटे हे वापरले आहेत आणि हे शिजवले वगैरे नाही आहेत, कच्चेच टमाटे मी मिक्सरमधून हे काढून घेतले आहेत, कारण हे पिठामध्ये आता शिजेल. तर हळूहळू हे पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मग याला टोमॅटोचा खूप छान असा फ्लेवर येईल. आणि टोमॅटो हे आंबटच असतात, त्यामुळे आमचूर पावडर जर तुम्ही टाकत असाल तर ती कमीच टाका, खूप जास्त आंबट पण नको आपल्याला. छान असं पीठ हे शिजवून घ्यायचं आहे, मिक्स करून शिजवून आपल्याला हे घ्यायचं आहे.
आता हे पूर्ण पीठ शिजायला मिनिमम आपल्याला 10 ते 15 मिनटं लागतील. झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. छान असं पीठ शिजेल हे कसं आपल्याला समजेल, तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि पिठाला लावून बघायचं. आपल्या हाताला जर ते पीठ नाही चिटकलं तर समजून घ्यायचं पीठ हे शिजलेलं आहे. तर आता मस्त सोऱ्यामध्ये आपल्याला चकलीचा खाली जी आहे ते चकलीची रिंग टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये आपलं हे पीठ टाकायचं आणि त्याच्या छान अशा चकल्या करून घ्यायच्या. तर याच्यात मी काही चकल्या बनवल्या आहेत आणि काही कुरकुरे बनवले आहेत. तर बघा चकली पण किती छान अशी स्मूथ पडते आहे, कुठेच ती तुटत वगैरे नाही आहे, मध्ये अशी तुटत नाही आहे किंवा पीठ अटकत नाही आहे. व्यवस्थितपणे पूर्ण गोल अशी चकलीही पडत आहे, संद पडत आहे संत. तर अशा चकल्या मी ह्या करून घेतल्या आहेत आणि बाकीचे मी कुरकुरे बनवले. तर गरम गरमच आपल्याला हे सगळं करायचं आहे. आम्ही पटपट हे बनवलं आणि गरम गरमच हे सगळं चकल्या आणि हे कुरकुरे. तर आता कुरकुरे पण म्हणजे काय, आपल्याला लांब रेषा ह्या पाडून घ्यायच्या आहेत. तर तो चकल्या बनवा तुम्हाला येत नसेल, गोल होत नसतील चकल्या तुमच्या, वाकड्या तिकड्या होत असतील, तर मग दुसरं ऑप्शन तुमच्यासाठी आहे, तुम्ही लांब सडक रेषा त्याच्या करून घ्यायच्या. त्या वाकड्या तिकड्या पडल्या कशाही पडल्या तरी त्या लांब लांब सडक रेषा नंतर त्यांचे तुम्ही कट करू शकता सुकल्यानंतर. तर ते झाले तुमचे कुरकुरे तयार. हे सगळं आपल्याला 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकून घ्यायचं आणि मग वर्षभरासाठी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता, स्टोअर करून ठेवू शकतात. मुलांना हे असे कुरकुरे खूप छान आवडतील, मस्त चटपटीत लागतात. तुम्ही नक्की करून बघा, खूप छान झाले होते, मस्त झाले होते. तर चला भेटूया पुढच्याच अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना टाटा बाय बाय. बघा किती छान असे फुलले आहेत ना, मस्त सुकून पण खूप छान झाले होते. कलरही त्याला खूप छान आला होता. मुलांना काय, आपल्या मोठ्यांना देखील खूप आवडतील. मस्त चटपटीत लागतात आणि कुरकुरे झाले होते मस्त. चला बाय बाय.